नमस्कार राहुरीकरांनो, सध्या सर्वत्र जोरदार पाऊस पडत आहेत. हे राहुरीतील चित्र बघा. नमस्कार, मी पत्रकार प्रसाद मैड. काल राहुरीमध्ये संध्याकाळपर्यंत अतिवृष्टीसारखा पासष्ट मिलीमीटरपर्यंत पाऊस झाला आणि रात्रभर पडत असलेला पाऊस पावसाने आता विश्रांती घेतल्याचे दृश्य दिसत आहे. या ठिकाणी सतर्क म्हणून आपले एक पर्जन्यमापक आहे. या पर्जन्यमापकावर आता सकाळी सात वाजेपर्यंत एकशे अडतीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. शासनाचा पाऊस मोजण्याचं जे मापन आहे ते राहुरी स्टेशनकडील भागात आहे, तर हवामान विभागाचं पर्जन्यमापक केंद्र हे कृषी विद्यापीठाच्या भागात आहे. त्यामुळे शासनाला राहुरीतून कोणतीही योग्य अशी आकडेवारी उपलब्ध होत नसल्याने ओल्या दुष्काळाचे किंवा शेतकऱ्यांच्या मदतीचे निकष हे लागू होत नसल्याचे चित्र आहे. राहुरीमध्ये सातत्याने सलग चौथ्यांदा अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाला असून ओला दुष्काळ झालेला आहे. शेतकऱ्यांना सरसकट पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी राहुरीतून सगळ्यां सगळ्या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Satark khabarbat jilhyachi साठी प्रसाद मैड, राहुरी.